नमस्कार मित्रांनो, लातूर रिअल इस्टेट सेलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जुना औसा रोडला एक 2 BHK flat घेऊन आलेलो आहोत. तुम्ही खालची पार्किंग पाहू शकता. दुसऱ्या मजल्यावरती फ्लॅट आहे. रामदेव बाबा मंदिरापासून अगदी जवळ हा फ्लॅट आहे. 750 स्क्वेअर फूटमध्ये 2 बेडरूम, एक किचन, एक हॉल. तुम्ही खालची पार्किंग पाहून घ्या आणि पायऱ्याचा स्पेस पण पाहू शकता. रामदेव बाबा मंदिरापासून एकदम जवळ ही प्रॉपर्टी आहे. आता आपण आपल्या फ्लॅटसमोर आलो, सेफ्टी डोअर केलेला आहे. आता पहिल्यांदा हॉल तुम्ही पाहून घ्या. खूप मोठा असा हॉल आहे. आपल्याला जर आपल्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाहीत. हॉलला व्हेंटिलेशनसाठी खिडकी दिलेली आहे. आता आपण टोटल 2 मास्टर बेडरूम आहेत. दोन्ही मास्टर बेडरूमला टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. बेडरूम तुम्ही पाहू शकता. आणि ओनर या प्रॉपर्टीची किंमत फक्त 35 लाख रुपये एवढी सांगत आहेत. एकदम व्यवस्थित अशी किंमत आलेली आहे. औसा रोडला सध्या फ्लॅटची मागणी खूप वाढलेली आहे आणि चांगल्या लोकेशनमध्ये फ्लॅट आलेला आहे विक्रीला. दोन्ही बेडरूमला टॉयलेट बाथरूम अटॅच आहे आणि खिडकी सोडलेली आहे. आता आपण किचन आणि दुसरं बेडरूम पाहून घेऊ. किचनचा सेटअप पूर्ण रेडी आहे. किचनला लगतच बाल्कनी दिलेली आहे. व्हेंटिलेशन भरपूर आहे किचनला. आणि महत्त्वाचं म्हणजे फ्लॅट जो आहे तो पूर्व दिशेला आहे. आता आपण दुसऱ्या बेडरूममध्ये जाऊ. दुसऱ्या बेडरूमला पण टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. आपल्याला जर आपल्या प्रॉपर्टी जाहिरात करायची असेल तर आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. जाहिरात करण्यासाठी आम्ही कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे घेत नाहीत. ओनर या प्रॉपर्टीची किंमत फक्त 35 लाख रुपये एवढे सांगत आहेत. बैठकीला नक्की कमी जास्त होईल. ज्यांना कोणाला प्रॉपर्टी पाहिजे असेल आमच्याशी कॉन्टॅक्ट करावे. अशाच एका नवीन सोबत येऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.